हाय मित्रांनो, हसत हसत राहा, आपले व्हिडिओ बघत राहा. मी Shiva gund आज आलोय परत नवीन ब्लॉग घेऊन. मित्रांनो, आजचा ब्लॉग म्हणजे आपल्या शेतावरचा आज आमची लावणी आहे. आता डायरेक्ट गाडी अर्ध्यातनं ब्लॉग मी चालू केला मित्रांनो, घरनं चालू नाही केला, रोडवर डायरेक्ट गाडीवरनं चालू केला. चला जाऊ तर पुढे डायरेक्ट शेतावर. फायनली मित्रांनो शेतावर पण पोहोचला. बघा आन्या, आता आन्याने मी आता डायरेक्ट शेतावर जाऊ जेवण घेऊन. बघा इथं डब्बा बिब्बा ठेवलाय. चला जाऊया डायरेक्ट आता शेतावर.
तुम्ही पण शेतावर या.
#कोकणकर.
कोकण तर.
शेतावर जाऊ डायरेक्ट. आई सोली कुत्रा आला बघ. इकडं पण शेत लावता. हातात बघा भात घेतलाय हंड्यामध्ये. डायरेक्ट जाऊ शेतावर, पोचूच थोड्या मिनिटात. बघा अण्णाचं शेत लावून पण झालेलं आहे पूर्ण. हे बघा नदी मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितली असेल ही नदी. तर हेच नाही बघा, त्यात भात आहे रस्सा आणि ह्यात भात आंबील. चला जाऊया नदी पार करून पलीकडं. डब्बा भिजवलास का काय? तर नाव का पाणी किती आहे तरी पण व्हिडिओ मित्रांनो करायची पाण्यामधनं पण. चला नदीच्या एक साईडला आलेलं फायनली आणि शेतात पण पोहोचू 2 मिनिटात. या.
चला आता शेताला पोहोचू. बघा, आलेलो फायनली. तिकडे मेन आपला पुढं आहे, जाऊ थोडा पुढं. शेतात आलेलो आहे. आता डायरेक्ट जावे शेत लावाय. आता जेवण झालेलं आहे बघा, जेवताना व्हिडिओ नाही केले मी. चला तिकडं करतय. इकडं पप्पा. हे बघा, इकडे अर्धा राब खदून झालेला आहे आपला, तर बाकीचा आहे तो आता खदू. थोडी व्हिडिओ करतोय आणि मग खदायला सुरुवात करू. हा बघा. हा बघा आमचं शेत मित्रांनो, हा इथे एक आहे, वर एक, तिकडे एक आहे बारीक, आणि हा एक आणि हा एक, बस एवढे शेत आहेत पाच. आलो मित्रांनो. चला तिकडे जाऊन नांगरणी करतो तिथं थोडा. हा बघा राब. अण्णा आणि चला आता मी पण जाते राब खांदायला. चला सगळे जेवण झालेले आहेत. बघा तर एवढा शेत लावून झालेला आहे. बघा तिकडचा लावून झाला अर्धा. तुम्हाला दाखवतो पूर्ण इकडची व्हिडिओ. हा बघा अर्धा लावून झालेला, अर्धा झाला आणि हा इकडचा अर्धा झाला आहे. काम करायचं. हा बघा अर्धा तिकडचा वरचा झाला, ते वरच्या तोंडातला. आता इथला अर्धा झाला आहे आणि इकडचा अर्धा झाला आहे. आणि हे बघा संजली पवत आहे इथं एकटीच. <laughs> तिला चिखलात बसायला आवडतं म्हणून बसले चिखलात. सगळे बसले आता. थोडा ब्रेक. तिकडं पप्पा बसले. आणि ही विहीर आहे इथं. पवलो असतो पण आता थंडी लागतं म्हणून पवणार नाही. लावला हा बघा हा पण. हा तिकडं मी लावताना व्हिडिओ केले ना शेत, आता करतोय कारण मग अशी पाऊस जाम जोरात होता म्हणून व्हिडिओ करायला भेटले ना. चला हे दांडी लावून घेऊ आता इकडची. चला आता इकडनं लावायची सुरुवात करू शेत. किंवा मम्मी लागते ते शेत. दादा व्हिडिओ करतय. चला आता इथनं सुरुवात शेत लावायची आणि आता तिकडनं. हे बघा अशी आपली लावणी करतात ते शेत लावणी.
शेतावर नवले हात आणि माणसा घेतल्यान साथ. चला व्हिडिओ आणि मी आता व्हिडिओ थांबवतोय. चला आता व्हिडिओ थोडी स्टॉप करते इकडे. हे बघा, एवढा शेत लावून दिला, एवढा बाकीच राहिला आता. तो काय आता लगेच होईल 0 मिनिटात. फायनल मित्रांनो, हा बघा, हा वरचा तोंडा पण झालेला आपला, हा पण तिथला झालेला आहे, तो तिथला आणि हा मधला तर झालेला आहे. तो उद्या येऊच करायला तर होईलच मग. हा इथला पण झाला, हा इथला पण, आणि वरचा तर तो एक दोन, वरचे दोन तोंड राहतात. आणि बघा सगळी माणसं तर निघाली घरी जायला आणि आपण पण निघू आता. चिंब भिजलेले, रूप सजलेले, बरसनी आले रंग फिरतीचे. हाय मित्रांनो, मग माझी व्हिडिओ तुम्हाला कशी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला व्हिडिओ माझी आवडली तर सर्वांना शेअर करा आणि त्यांना मग सांगा की व्हिडिओ पूर्ण बघा आपल्या मित्राच्या म्हणून. चला मग व्हिडिओ मित्रांनो, मी व्हिडिओ आता पूर्ण एंड करतोय. तर तुम्हाला मी व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.